रेडी नमस्कार मी आर आर पाटील निवडणूक अधिकारी पाचोरा पीपल्स कॉपरेट बँक लिमिटेड सदर बँकेच्या पंचवार्षिक संचालकमंडळ निवडणुकीसाठी दिनांक तेरा सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते सायंकाळी चार वाजेपर्यंत मतदानाची प्रक्रिया पार पाडण्यात येणार आहे सदरचं मतदान केंद्र एकूण एकवीस असून पाचोरा येथे चौदा मतदान केंद्र आहेत तसेच वडगाव येथे दोन मतदान केंद्र आहे नगर देवळा येथे एक मतदान केंद्र आहे शेलोनी इथे देखील एक मतदान केंद्र आहे जामनेर इथे दोन मतदान केंद्र आहे आणि जळगाव इथे एक मतदान केंद्र आहे असे एकूण एकवीस मतदान केंद्र असून एकूण मतदार दहा हजार नऊशे चौपन्न आहे सदच्या निवडणुकीतील राखीव गट जे आहेत महिला राखीव एस सी एस टी ओबीसी एम टी आणि शाखास्तर हे बिनविरोध यापूर्वीच पार पडलेलं आहे आणि फक्त सर्वसाधारण मतदारसंघ हे निवडणुकीसाठी लागलेले आहे सर्वसाधारण मतदारसंघात एकूण नऊ जागा असून दहा उमेदवार म्हणजे सर्वसाधारण मतदारसंघात मतदाराला एकूण नऊ मते देण्याचा अधिकार आहे सहचे मतदान करताना मी मतदारांना एक आव्हान करून इच्छित की मतदारांनी मतदान केंद्रावर येताना निवडणूक आयोगाने पुराव्यासाठी ओळखीच्या पुरा पुराव्यासाठी ठेवून दिलेले जे आय डी प्रूफ आहेत आय डी प्रूफ एक ते चौदा त्याची यादी मतदान केंद्राबाहेर लावलेली असणार आहे आणि ते आपल्या सर्वांना ज्ञात आहे जनरल इलेक्शनला देखील तेच यादी असते त्याप्रमाणे एक ओळखपत्र कमीत कमी आणणे बंधनकारक आहे ओळखपत्राशिवाय मतदाना अधिकार वाजवता येणार नाही ते सर्व मतदारांनी या सूचनाची नोंद घ्यावी व मतदार येताना ओळखपत्र अवश्य सोबत आणावे 慢点。